श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 261. परवी पूजेचा स्वीकार. तिकडे रामदेवाने आधी आपल्या ठायी अशी पूजा करून घेतली. गळ्यात एक जानवे, सर्वांगी चंदनाची भोवरी, कपाळी टिळा, गंध, अक्षता. भट्टोबासांनी आपल्यासाठी जे वस्त्र विणले होते ते दादोसाला वाहिले व दादोसांसाठी विणलेले वस्त्र सर्वज्ञांना वाहण्यासाठी ठेवले. अशा थाटात दादोसाने आपल्या ठायी पविते वाहून घेतल्यानंतर सर्वज्ञांना पविते वाहण्यासाठी निघाले. भट्टोबासांच्या खाकेत वस्त्र होते. दादोसाने विचारले, नागदेया, हे तुझ्या काखेत काय आहे? भट्टोबासांनी म्हटले, दादो, हे वस्त्र तुमच्यासाठी विणले होते, ते सर्वज्ञांना समर्पित करण्यासाठी राखून ठेवले आणि माझ्यासाठी विणलेले वस्त्र ते तुम्हाला अर्पण केले. तेव्हा दादोसाने म्हटले, सर्वज्ञांशी तुझा काय संबंध? तुम्ही सर्वांनी मला अर्पावे आणि मी सर्वज्ञांना समर्पित करीन. म्हणून रस्त्यावरच बसले व स्वतःच वस्त्र अर्पण करून घेतले. मग सर्वज्ञांकडे आले, दंडोते घातली, श्रीचरणा लागले, सर्वज्ञांची पूजा केली, पविते जानवे वाहिले आणि आपण जे रस्त्यात वस्त्र वाहून घेतले होते तेच वस्त्र समर्पित करू लागले. तेव्हा सर्वज्ञांनी डाव्या श्रीकराने निराकरण केले तरी त्याने श्रीचरणाजवळ त्याची घडी ठेवली. सर्वज्ञांनी ते वस्त्र आपल्या डाव्या श्रीचरणाने पलीकडे लोटले. दादोसाने आडवे आडवे तिडवे बघितले आणि बाईसाच्या गळ्यात पविते घातले व सर्वज्ञांना दंडते करून निघाले. मग सर्वज्ञांनी म्हटले, पोरं एवढेही जाणत नाही की कोण वडील व कोण लहान. सर्वज्ञांनी विचारले, तुम्हाला कळले का? त्याने बाईसाला पविते का वाहिले? भक्तजनांनी सांगितले, जीजी जीजी, ते आम्ही जाणत नाही, आपणच सांगावे. सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही सर्वांनी याला व्हावे म्हणून त्याने बाईसाला वाहिले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.